नमस्कार, मी दीपाली, Dipali world and लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज व्लॉगची सुरुवात जी आहे ना तर ती झालेली किचन बा कॅबिनेट्स जे आहे तर ते आवरण्यापासून, कारण की बऱ्याच दिवसानंतर जे आहे तर जवळजवळ दोन महिने झाले असतील मला कॅबिनेट्स हे आवरायला काढायचे होते. कारण दर दोन महिन्यांनी जे आहे तर मी कॅबिनेट्सवरचे जे असतात त्याच्यामध्ये थोडाफार किराणा सामान वगैरे जे आहे तर ते ठेवत असते. तर त्यासाठी जे आहे तर ते स्वच्छ करणं देखील जरुरीच असतं, कारण की तिथे मग आपण स्वच्छ नाही केलं तर जाळं वगैरे लागण्याची, त्याच्यानंतर किडे वगैरे होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने जे आहे तर नेहमी कॅबिनेट्स मी आवरतच असते. तर आता जे आहे तर आणलेला होता किराणा दोन दिवसापूर्वी, तर दोन दिवसापूर्वी किराणा आणलेला होता, तर त्याचं मला ऑर्गनायझेशन जे आहे तर ते पण करायचं होतं. तर त्याच्यासाठी जे आहे तर मी म्हटलं चला आता अगोदर जे आहे तर कॅबिनेट्स आवरून घेऊया, कारण की दिवाळीच्या वेळेस आवरलेले होते आणि त्याच्यानंतर मला वेळच मिळाला नाही. तर मी जे आहे तर त्यासाठी म्हटलं चला आज व्लॉग पण आता स्टार्ट करून देऊया. तर त्यावर जे आहे तर वरून मी सगळे पेपर वगैरे जे आहे ना तर ते टाकलेले आहेत. तर पेपर यासाठी टाकले कारण की आपल्याकडनं काय होतं ना, वरून आपण पेपर टाकत नाही पण धूळ आहे ना खूप साचते आणि धूळ साचली की मग ते चिकटपणा त्याला येतो आणि ते आपल्याला आवरता येत नाही, म्हणजे पुसायला खूप अवघड जातं. त्यासाठी जे आहे तर पेपर टाकून ठेवलेले असले की जरा कमी प्रमाणामध्ये धूळ होते, जास्त होत नाही. तर मी जे आहे तर आता इथे कॉलिन वगैरे जे आहे तर ते टाकून घेतलेलं होतं कॅबिनेट्सवर आणि त्याला जे आहे तर स्वच्छ कपड्याने पुसून घेते. तर हा जो कपडा आहे ना तर यांनी मला म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये आहे तर असे कपडे अवेलेबल असतात, कारण की ते जे आहे तर स्पेशली आपले जे ट्रॉली, किचन ट्रॉली वगैरे बास्केट्स असतात ना तर ते पुसायसाठी खूप छान असतात, स्मूथ असतात. तर त्यांनी लगेच आहे ना लिक्विड टाकून पुसलं की एकदम क्लीन आणि नीट होतं. तर वरचे जे पेपर आहे ते पण मी पूर्ण काढून घेतले आणि त्यानंतर जे आहे तर हे जे माझं सेक्शन आहे तर हे सेक्शन आहे माझं जिथे मी ना तर किचनमधल्या क्रॉकरी वगैरे ज्या असतात तर ते ठेवत असते. त्याचा काही फारसा एवढा उपयोगामध्ये येत नाही, कारण की आपण म्हणजे त्याचा वापर कमीत कमी प्रमाणामध्ये होतो माझा. तर त्याच्यासाठी जे आहे तर मी त्याचं तर हा जो माझं मी काचेचं सेक्शन बनवलेला आहे तर तिथे क्रॉकरीचे सेट असतात माझे, तर ते पण मला क्लीन करायचे होते आणि त्याचे जे बाउल्स वगैरे ज्या होत्या सगळ्या तर त्या मी जे आहे तर ते इथे साईडला घासायला काढलेल्या होत्या, कारण की त्यावरचे जे मला सगळे बॉक्सेस वगैरे होते त्याच्यानंतर मी ज्याच्यामध्ये थोडंसं किराण्याचं सामान वगैरे ठेवते तर ते देखील मी घासायला काढलेत.
फारसं काही एवढं सामान उरलेलं नव्हतं, जे होतं ते काढून घेतलं मी. साईडला तुम्हाला दिसतच असेल किचन ओट्यावर जे आहे तर बाजूला ठेवलं आहे. आणि माझं आहे ना आमचं एक अजून झालं आहे की आम्हाला चिमणी जी आहे तर ती बसवायची होती, पण चिमणी बसवायची राहून गेलेली आहे. तर त्याच्यामुळे मी तिथे गॅस ठेवलेला असल्यामुळे ना तर त्याच्यावर आहे ना चिकटपणा खूप येतो आणि मला इकडच्या साईडनी विंडो देखील आहे व्हेंटिलेशनसाठी, पण त्या साईडनी जर मी गॅस ठेवला तर चुकीची दिशा येते, म्हणजे स्वयंपाक करण्याची जी दिशा असते ना तर ती चुकीची येते. तर त्यामुळे मी त्या साईडला ते ठेवत नाही, इकडच्या साईडला ठेवते. त्यामुळे जे आहे तर काचेवर आहे ना अजूनच जास्त जे आहे तर थोडंसं चिकटपणा येतो. पण मग असं कॉलनी वगैरे जे आहे तर एक दोन आठवड्यांनी जर स्वच्छता मी ह्या कॅबिनेट्सची जी आहे काचेच्या तर ती करून घेत असते, जेणेकरून मग थोडंसं कमी प्रमाणामध्ये होतं. त्यासाठी मी जे आहे तर त्याला खालून पेपर देखील लावून घेतलेले आहे कॅबिनेट्सला, जेणेकरून वाफ वगैरे वरती गेली तर ते जास्तही चिकट होणार नाही. तर मी कॉलनी व्यवस्थित आता साफ वगैरे करून घेते. आणि त्यानंतर जे आहे तर मी तिथले जे क्रॉकरी वगैरे, त्याच्यानंतर साखर आपण रेग्युलरली साखरपत्तीचे जे आपले डबे वगैरे असतात, त्यानंतर प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये पण मी काही सामान ठेवत असते. असंच मसाला वेलची वगैरे ठेवण्यासाठी जे आहे तर मी त्याचा प्लॅस्टिकचा वापर करते डब्यांचा. तर ते देखील मी जे आहे तर घासण्यासाठी इथे काढून घेतलेले होते. त्याला जर का आपण एकदा स्वच्छ हात मारून घेतला की मग नंतर त्याला जाळं वगैरे पण लागत नाही. तर आठ म्हणजे महिन्यातून एकदा तरी मी अशा प्रकारे हे सगळे डबे जे आहेत तर ते क्लीन करून घेत असते.
आणि अजून एक गोष्ट बोलायची झाली तर मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की यूट्यूबसाठी ना तर आपण कशा पद्धतीने वेळ काढला पाहिजे किंवा मी कशा पद्धतीने वेळ काढते. तर यूट्यूबसाठी जे आहे ना तर तुम्ही जर का सपोज गृहिणी असाल आणि तुम्ही तुम्हाला जर का वाटत असेल की आपल्याला काहीतरी करायचं आहे, यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा जो आहे तर तो वि विचार तुम्ही करत असाल तर साहजिकच तुम्ही ते करू शकता. कारण की मला तरी असं वाटतं ना की मला सुरुवातीला वाटायचं की एवढा वेळ आपण देऊ शकू का, घरातले कामं, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग पण करायचा असतो, बऱ्याच काही गोष्टी असतात, कॅमेरा सेट करावा लागतो की समोरचे जे आपलं ऑडियन्स बघणारे आहे तर त्यांना कशा पद्धतीने व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आहे तर त्यांना चांगल्याच क्वालिटीने जे आहे तर तो दाखवावा लागतो. अँगल पण आपल्याला चांगल्याच पद्धतीने कॅमेऱ्याचं ठेवावं लागतो जेणेकरून त्यांना व्यवस्थित पद्धतीने व्हिडिओ त्यांच्यासमोर प्रेझेंट होईल आपला. तर मी काय करत असते ना की मला रात्री सपोज जर आपलं जेवण वगैरे झालं आणि जेव्हा झोपण्याची वेळ असते ना तर त्या अगोदर सगळेजण थोडा वेळ टी व्ही बघत बसलेले असतात, तर मी त्यावेळेस जे आहे तर माझं व्हिडिओ एडिटिंगचं जे काम असतं ना तर ते करून घेत असते. वि साधारणतः व्हिडिओ एडिटिंगला जे आहे ना तर ती वेळ लागतो आपल्याला एक ते दीड तास लागतो. तर एक ते दीड तास म्हणजे दहा ते बारा मिनटाच्या व्हिडिओसाठी जे आहे तर आपल्याला व्हिडिओ एडिटिंग जर तुम्ही म्हटलं तुम्हाला एकदम सिनेमॅटिक पद्धतीने करायचं असेल तर दोन ते अडीच तास तरी लागतीलच. कारण की मला असं वाटतं की बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला व्यवस्थित त्या गोष्टी बारकाईने कराव्या लागतात. तर मी देखील अशाच पद्धतीने वेळ काढते. तर आपण पुढचं बोलणं जे आहे तर ते कंटिन्यू करू. अगोदर मी जे आहे तर इथे आज देवांचे जे सगळे भांडे असतात तांब्या पितळाचे ते देखील घासण्यासाठी काढलेले होते. तर ते घासण्यासाठी काढले होते. तर इथे गरम पाणी अगोदर जे आहे तर गॅसवर करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये भैया पावडर जी आहे तर ती टाकून घेतली आणि त्यामध्ये जे आहे तर मी वीस ते पंचवीस मिनटं त्याला आता भिजत ठेवणार आहे. कारण की आपण अशा पद्धतीने भिजत ठेवले तर मी तुम्हाला आधी आद आधीच्या एका व्लॉगमध्ये देखील दाखवलेले आहे की भांडे फक्त एक घासणी फिरवली ना की लगेच क्लीन आणि होतात. तर तुम्ही बघू शकता इथे माझे भांडे पण जे आहे तर ते क्लीन झालेले होते आणि कशा पद्धतीने क्लीन झालेले होते तर ते तुम्ही देखील बघू शकता. त्याच्यावरचे डाग वगैरे सगळे काही व्यवस्थित निघून जातात. तर आपण हां कुठल्या विषयावर होतो तर मला तेच बोलायचं होतं की फारसा एवढा काही वेळ लागत नाही आणि एडिटिंग वगैरे करणं ही काही फार जास्त अशी अवघड गोष्टी नाही की मला जमणार नाही किंवा काही नाही, अशातलाही प्रकार नाही आहे. आपण जर का भरपूर अशी यूट्यूबवर आहे ना तर आपल्याला शिकवलं जातं की आपण एडिटिंग वगैरे कसं केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे. आणि व्हॉइस ओव्हर जे आहे ना तर ते मी सकाळी करत असते. म्हणजे सपोज व्हिडिओ आहे ना तर खूप मोठा बनलेला असतो तीस ते पस्तीस मिनटाचा, त्यानंतर व्हॉइस ओव्हर जे आहे तर सकाळी करते.
तर व्हिडिओला जे व्हॉइस ओव्हर असतं ना, तर ते सकाळी उठल्यानंतर माझी कामं जे आहे तर दहापर्यंत आवरतात. तर त्यानंतर जे आहे तर मी त्याला व्हॉइस ओव्हर करत असते आणि त्यानंतर मग थंबनेल वगैरे तयार करून जे आहे तर मग व्हिडिओ अपलोडिंगला टाकते मी बाराला, जेणेकरून माझा व्हिडिओ जो आहे तर म्हणजे व्लॉग तर तो सव्वा दोनपर्यंत जे आहे तर तुमच्यासमोर येतो. तर अशाच पद्धतीने जे आहे तर मी माझं यूट्यूबचं काम जे आहे तर ते करत असते. तर असू द्या, तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा काही प्रश्न असतील तर. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि लाईक देखील करा. आणि व्लॉगमध्ये काही चेंजेस करायचे असतील, तुम्हाला कशा पद्धतीचे आवडतात ते देखील तुम्ही नक्की सांगा. तर माझे इथे तुम्ही बघू शकता आता तांबा पितळाचे जे भांडे होते तर ते सगळे आवरून झालेले होते, म्हणजे स्वच्छ घासून वगैरे झाले. तर त्याला मी आता जे आहे तर इथे सेट करून घेते आहे. तर त्याला आता कपड्याने जे आहे तर कॉटनच्या तर ते पुसून वगैरे घेतलं मी त्याला. आणि मी जे आहे तर इथे असे पॉलिथिन बॅग ज्या माझ्याकडे होत्या ना तर त्यामध्ये त्याला पॅक करून ठेवणार आहे, जेणेकरून ते लवकर खराब होत नाही. नाहीतर मग काय होतं ना, लगेच त्याला आहे ना तर डाग वगैरे धूळ वगैरे लगेच बसते आणि काळे पडायला लागतात. तर त्यामुळे मी जे आहे तर त्याला अशा पद्धतीनेच ठेवत असते. आणि त्यानंतर जे आहे तर माझ्या काचेच्या बॉल्स वगैरे जे आहे ना तर ते पण मी इथं लावून घेणार आहे क्रॉकरीच्या सेटमध्ये. आणि समोरच तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये ना तर ड्रायफ्रूट जे आहे ना तर ते देखील मी काचेमध्ये काढून घेतलेले आहे, कारण की ड्रायफ्रूट जे आहे ना तर काचेच्या याच्यामध्ये जर का तुम्ही ठेवले ना तर भरपूर दिवस टिकतात असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी जे आहे तर अशा याच्यामध्येच जे आहे तर ते ठेवत असते. तर ह्या कामासाठी देखील एक्स्ट्रा वेळ जो आहे तर तो आपल्याला काढावाच लागाव लागत असतो. तर तुम्हाला कसं वाटला ना तर मला तो आजचा व्लॉग हे नक्की सांगा. तर आजच्यासाठी बस एवढंच आणि असंच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि नेहमीच माझ्या व्लॉगला जे आहे तर भरभरून प्रेम द्या. आणि तुम्ही जर का चॅनलवर नक्की असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करायला विसरू नका. तर मला तुम्हाला लवकरच जे आहे तर मी किचन टूर देखील माझं देणार आहे. तर kitchen top organisation, kitchen tour, तर मला अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत तर किचन टूरसाठी जे आहे तर त्या आणायच्या आहेत, तर ते देखील मी व्लॉगमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.